हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत घटस्थापनाची पूर्ण विधी, पूर्ण घट कसे बसवायचे आणि कशी स्थापना करायची, तर हे आपण आता बघणार आहोत पूर्ण पूजा आणि विधी. तर चला बघूया घटस्थापना आणि पूर्ण विधी. तर या ठिकाणामध्ये घट स्थापना करण्यासाठी सर्व साहित्य इथे मी घेतलेलं आहे. येथे मी माती घेतलेली आहे आणि लाल बसणं घेतलेलं आहे, नारळ घेतलेला आहे, मडकं घेतलेलं आहे आणि पाटी घेतलेली आहे, पान घेतलेले आहे. येथे नागिनीची मी पानं घेतलेली आहे एक डझन आणि हे सर्व सामान आता आपल्याला घटासाठी बसवण्यासाठी लागणार आहे. तर येथे मी घट बसवण्यासाठी इथे लक्ष्मीचं मुकुट घेतलेलं आहे, ओटीचं सामान घेतलेलं आहे आणि वेणी घेतलेली आहे, नागिनीची पानं घेतलेली आहे, हळदी कुंकू, तर हळदी कुंकू घेतलेली आहे. आणि आता मी नागिनीच्या पाण्याची आपल्याला घटाला माळ बनवून घेणार आहे. तर या ठिकाणामध्ये मी घटाला देवीची नागिनीच्या पाण्याची माळ येथे बनवून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला 9 पानांची माळ येथे घटासाठी घ्यायची आहे. यानंतर मी इथे पूजेची सर्व इथे सामग्री घेतलेली आहे. वेणी, चुनरी, वाटीचं सामान आणि धूप, फुलं अशा पद्धतीने मी सर्व सामान घेतलेलं आहे. आणि आपले घरातले जे देव बसवायचे आहे ते आपले देवाचे टाक येथे घ्यायचे आहे. तर इथे मी माझ्या देवाचे इथे सर्व टाक येथे घेतलेले आहे आणि गणपती घेतलेला आहे आणि रंगनाथ घेतलेला आहे. तर हे सर्व देव आपल्याला आता पानावर बसून घ्यायचे आहे. तर या ठिकाणामध्ये मी लक्ष्मीचा शिक्का येथे घेतलेला आहे, याची सुद्धा आपण आता पूजा करून घेणार आहोत. तर चला आता आपण पूजा मांडण्याची आता विधी येथे बघूया. तर या ठिकाणामध्ये मी देवघरामध्ये मी लाल वस्त्र येथे टाकून घेतलेलं आहे. येथेच पहिलीच माझी दत्ताची मूर्त येथे देव्हाऱ्यात असल्यामुळे मी येथे बाजूला येथे घटाची स्थापना करणार आहे. तर येथे मी लाल वस्त्र येथे बसणं येथे टाकून घेतलेलं आहे आणि येथे मी दाक्षायणी देवीचा हा फोटो आहे. तर हा फोटो आता आपण पानावर बसून घेणार आहोत. तर ही दाक्षायणी लासूर गावातली दाक्षायणी मातेचा हा फोटो आहे. तर याची स्थापना आपण आता पानावर केलेली आहे. तर यानंतर मी महालक्ष्मीचा फोटो येथे घेतलेला आहे. तो स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आता आपण पानावर याची स्थापना करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, याची आपण आता स्थापना मी पानावर ठेवून येथे बसून घेतलेली आहे. तर दोन्ही फोटो मी येथे यांची स्थापना केलेली आहे. तर अशा प्रकारे मी ह्या दोन्ही फोटोंची येथे पानावर बसून घेतलेली आहे. यानंतर मी सर्व नागिनीची पानं येथे मांडून घेत आहेत आणि हे नागिनीच्या पानावर आपण आपल्या घरातले टाक बसून घेणार आहोत. या नागिनीच्या पानावर आपले जेही घरातले कुलदेवताचे टाक असतील ते आपण यावर स्थापना करून घेणार आहोत. तर या ठिकाणामध्ये मी सर्व असे 6 पाने मी नागिनीचे इथे मांडून घेतलेले आहे आणि यावर मी आता माझ्या घरातले कुलदेवाचे टाक येथे स्थापना करून घेणार आहेत. तर या ठिकाणामध्ये मी सर्व इथे पाने इथे मांडून घेतलेली आहे आणि आता कुलदेवाची मी इथे स्थापना करून घेणार आहे. तर मी इथे माझ्या घरातले कुलदेवाचे हे टाक आहेत. तर हे टाक मी सर्व असे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि हे स्वच्छ धुवून असे पुसून मी याची आता पानावर स्थापना करून घेत आहेत. तर तुम्ही बघू शकता, खूप छान अशी ही पूजा दिसत आहे. तर मी इथे माझ्या घरातला हा देवाची टाक इथे स्वच्छ असे धुवून पुसून हे मी पानावर यांना बसून घेत आहे. तर 9 दिवस आपल्याला हे पानावर आपले सर्व कुलदेवाचे टाक इथे 9 दिवस आपल्याला बसून ठेवायचे आहे पानावर. 9 दिवसानंतर आपण हे काढणार आहोत. तर 9 दिवस आपल्याला नवरात्रामध्ये आपल्याला हे टाक पानावरच स्थापना करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, मी सर्व माझे कुलदेवाचे टाक येथे पानावर स्थापित केलेले आहे. तर अशा पद्धतीने सर्व देवाची इथे मी स्थापना करून घेतलेली आहे. यानंतर मी 9 ज्योत इथे 9 दिवस आपला दिवा विझणार नाही. तर या ठिकाणामध्ये मी इथे दिवा लावून घेत आहेत. तर हा दिवा आपल्याला 9 दिवस हा विझून द्यायचा नाही आहे आणि आपल्याला ही 9 दिवस आपला हा दिवा हा व्यवस्थित असा राहायला पाहिजे ना अशी आपण काळजी घेणार आहोत. तर या ठिकाणामध्ये मी गणपतीची स्थापना येथे पानावर करत आहेत, तुम्ही बघू शकता. तर मी येथे गणपती बाप्पा येथे पानावर ठेवून याची स्थापना करून घेत आहेत. तर यानंतर मी रंगनाथ हा देव सुद्धा मी पानावर ठेवून याची स्थापना करून घेत आहेत, तुम्ही बघू शकता. गणपती आणि रंगनाथ मी याची दोघांची स्थापना करून घेतलेली आहे. यानंतर आपल्या सर्व मी कुलदेवताला हळदी कुंकू लावून याची पूजा करून घेत आहेत. तर 9 दिवस आपले हे देव असेच पानावर राहणार आहेत. तर याची मी हळदी कुंकू लावून सर्व याची पूजा करून घेत आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी ही घटस्थापना आणि देवघर हे छान दिसत आहे. तर या ठिकाणी मी सर्व आता ते पूजा करून घेतलेली आहे. तर आता आपण आता घटाची इथे तयारी करून घेऊया. या ठिकाणी मी माती घेतलेली आहे आणि एक ताट हे घटाचं पाणी निथळण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे. यावर मी टोपलं ठेवलेलं आहे आणि यानंतर मी यामध्ये चांगली माती अशी स्वच्छ अशी चाळून घेतलेली आहे आणि ही माती आपली रानातली किंवा शेतातली किंवा आपण विकतही आणू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला टोपल्यामध्ये सर्वकडं ही माती अशी पसरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, ही माती आपल्याला सगळीकडे अशी पसरून घ्यायची आहे. यामध्ये आपण आता घटस्थापना म्हणजे घटाची पूजा यामध्ये आपण आता मांडणार आहोत. तर या ठिकाणी यामध्ये मी सर्वीकडं छान अशी माती इथे पेरून घेतलेली आहे टोपलीमध्ये आणि या ठिकाणामध्ये मी मडक्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर कळशाला आपण आता यामध्ये स्वास्तिक काढून घेऊया. तर मी इथे यावर कळशावर स्वास्तिक काढून घेत आहेत आणि याला हळदी कुंकू लावून 5 बोटे आपल्याला यावर काढायची आहे.
तर अशा प्रकारे मातीच्या मडका आपण घेतलेला आहे. यामध्ये आपण आता घटाची स्थापना करून घेणार आहोत. तर यावर मी 5 बोटे हळदी कुंकवाचे लावून घेत आहेत आणि स्वस्तिक काढून घेतलेला आहे. तर हे मडकं आपण आता या मातीमध्ये ठेवून देणार आहोत. थोडंसं पाणी टाकून या मातीमध्ये आता आपण बसून घेऊया. तर अशा पद्धतीने हे मडकं आपण बसून घ्यायचं आहे. याला आता आपण लाल दोरा बांधून घ्यायचा आहे. यानंतर आपण आता 1 रुपयाचा शिक्का घ्यायचा आहे, सुपारी घ्यायची आहे. यानंतर यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून याची पूजा करून घ्यायची आहे आणि हे आपण आता घटामध्ये टाकून घेणार आहोत. तर अशा ठिकाणी यामध्ये आता आपण नागिनीची पानं कळशामध्ये टाकून घेऊया. तर 5 नागिनीची पानं मी येथे कळसामध्ये टाकून घेत आहेत. तर 5 नागिनीची पानं येथे कळसामध्ये टाकून झाल्यानंतर आपण आता नारळाला मुकुट लावून आणि नारळ यामध्ये टाकून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता की मी नारळाला येथे लक्ष्मीचं मुकुट लावून घेतलेलं आहे आणि ते आता घटामध्ये आपण याची स्थापना करून घेऊया. तर यानंतर यावर आपण थोडीशी देवीवर चुनरी टाकून घेऊया. याची पहिली आपण याची सजावट थोडीशी करून घेऊया, करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मुकुटाला मी चुनरी अशी बांधून घेत आहे, जेणेकरून बाजूच्या साईडने आपले जे घट उगवतीन, धन उगवतीन, जे आपण पेरू गहू ते पेरायला जागा उरेल. अशा प्रकारे मी लक्ष्मीला वस्त्र इथे घालून घेतलेलं आहे. यावर थोडासा हार घालून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी याची थोडीशी सजावट करून घेत आहे. तर मी घटावर थोडीशी वेणी यावर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व इथे घट ते तयार करून घेतलेला आहे. यानंतर आपण या घटाच्या मातीमध्ये आपण गहू पेरून घेणार आहोत. जे बी आपल्याकडे जे धान्य असेल ते आपण यामध्ये पेरून घ्यायचे आहे, जेणेकरून ते 9 दिवस हे घटामध्ये उगणार आहेत. तर आपल्याला 9 धान्य या घटामध्ये टाकून घ्यायचे आहे. 9 धान्य जर अवेलेबल नसेल तर तुम्ही घरामध्ये गहू जेही धान्य असेल तेही टाकू शकता. तर या ठिकाणामध्ये मी घरामध्ये गहू होते ते गहू यामध्ये मातीमध्ये आपल्याला पेरून घ्यायचे आहे. यानंतर थोडं थोडं पाणी टाकून यावर थोडंसं शिपडायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण गहू यामध्ये पेरलेले आहे आणि ते आता 9 दिवस उगण्यासाठी आपण ठेवून देणार आहोत. तर या ठिकाणामध्ये मी थोडं थोडं पाणी यावर शिपडून घेत आहेत. यानंतर मी सर्व घरातल्या कुलदेवतांना इथे फुलं वाहून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे मी घटची स्थापना येथे देवघरामध्ये करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. येथे मी 9 पानांची माळ येथे घटावर लावून घेत आहेत आणि 9 पानांची माळ येथे मी आपल्या इथे घटावर लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या घरातील देवघरातली पूजा आणि घट स्थापना येथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे 9 दिवस आपल्याला दिवा इथे चालूच ठेवणार आहोत आपण. तर इथे मी थोडे थोडे फुले उरलेली होती ती घटामध्ये टाकून घेत आहेत आणि ती उद्या मी काढून घेणार आहेत. तर अशा प्रकारे मी इथे धूप, दिवा आणि फळं येथे ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे माझी ही नवरात्राची पूजा येथे संपन्न झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर अशी ही पूजा जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.